आपण इथला काढला होता ना साहेबांच्या गेट मधला, साहेबांच्या गेट मधला काढला होता मामा.
होय, जुन्या घरात खाली.
जुन्या घरात खाली. तिथं साप आहे का? विसरलो नाही वरनं इथं खाल्ल्या घरात कधी संध्याकाळ चालतो काय माहित नाही कधी आलेलं. नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत.
हे दाखव रे.
मामा, घर मालकांचं नाव काय?
ही बबिता सूर्यवंशी.
बबिता सूर्यवंशी म्हणून राहणार बोरगाव. आपण पहिले इथे मित्रांनो साप वाचवलेले आहेत आणि तुमचं नाग आहे असं मत आहे ना मामांचं?
हा, पोरग म्हणते आमचं नाग आहे, पोर म्हणते नाग आहे.
हा, तोंड काढल्यामुळं. कुठलं पोरग?
मी काय बघितलं नाही.
तो पोरग कुठलं?
ते तिचं पोरच आहे.
तुमचा पोरगा का? तुषार तुझं नाव आहे?
हा.
नागच आहे. तू ओळखलायस फण काढल्यामुळं की कसा? हा आकडा पाठी मागच्या साईडला म्हणजे नाग ओळखू शकला. आणि मामांचं अभिनंदन आहे, त्यांनी फोन करून साप पकडण्यास बोलवलेलं आहे.
दाखव ती.
दाखव
तिथे या खालीमध्ये
अडखळ.
ए पोरा इकडे.
हं?
आतमध्ये.
इथं चाललंय का?
आणि कसं मित्रांनो बसलाय बघा, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा नाग अडखळ निर्माण केली की असे साप.
2 मिनिटच काढते.
थंडी आहे आणि थंडी चालू झाली मामा की उभाऱ्याच्या जागेला असे साप येते, बरोबर आहे.
हा, येते.
थंडीत साप शक्यतो बाहेर फिरत नाहीत. कसा आढळून आला?
त्यात त्याच माहिती त्या फोटोला. तू कसं पाहिलास? हे तुझा फोटो जातो त्याच्यात.
नाही, फोटो नको. तुम्ही कसं बघ भेलेले आहे.
अगं सांग की कसं बघितलं?
राहून राहून दे, राहून राहून दे, राहून राहून लाजत्या होती.
ती काय झालं, बाहेर आली वाटते घरातून आणि ती इथं बाहेर आल्यानंतर तिनं आत जाताना पाहिलं.
हां हां. आणि आज जाताना पाहिला का? आज जाताना पाहिल्यामुळं लक्षात आला. मी म्हटलं त्या अडचणीत कोण गेलं, किती अडचणीत आहे बघा येऊन साप हा.
नाही नाही, बघितलं आम्ही मला.
भयंकर अडचणीत आहे असा.
दाखवू दे.
ये जवळ भैया, तिकडे होल नाही ना?
नाही नाही, पॅक आहे.
कुठं रे दिसनाच की. ते होल मुजवलं पाहिजे ते. भैया जरा माती आण रे, माती आण पाटील.
माती आणू का? ग्रेड चालतंय का?
हा, ग्रेट आण
आण आण.
त्या होलमध्ये गेला म्हणजे तुझं उकरायला लागेल. कसा आत बसलाय
तरी पण सांगायला लागलं.
मित्रांनो. होल असल्यामुळे ग्रेट टाकलेला आहे आणि मन व्यवस्थित नाग आहे.
हे धर.
न्यूरोटॉक्सिक विषाने ग्रेट टाकल्यामुळं त्याला जागा नाही आहे.
जागा नाही बाहेर कुठे जायला आता.
हो नाही, खाली होल होतं ना.
नाही तर आत जायला होतं होल, ते टाकल्यामुळे काय झालं ते. आता कुठं जायला येत नाही.
आता कुठं जातो, यायलाय ना बाहेर. किती जरी तुम्ही बोलला तर सापाला आणि तू नाग भैया बरोबर ओळखलास, ते मागचं तुला प्रॅक्टिकल दिसलं ना, काळं काळं.
तेव्हा आला बाबा बाहेर.
आला बाहेर. मित्रांनो, या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येते. असा साप जरी मानव आदिवासात आला तर पकडणं गरजेचं आहे.
जाईल आता ते.
खरंच सापांना बुद्धी नसते आणि तो सुंदररित्या आलेला आहे. होल पटली त्याला धोका वाटला तर तो रिटर्न जाऊ शकतोय सेफली जाग्यात. हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आणि नंतर तो पाठीमागे जाऊन बसला. पकडायला बाहेर आल्यानंतर पकडायला पाहिजे होता, पण नाही, तो नंतर आणि सेफ बसला. आणि कॅमेरा माझा भाऊ आलेला आहे हिम्मत, त्याच्यापाशी मी देईन. मित्रांनो, असा साप चावला तर माणसाचा उपचार न मिळाला तर मृत्यू होऊ शकतो.
कोण बाहेर आलता आता. गेला का?
कुठं जाणार हे काढ रे भैया.
हे बघ.
नाही, हे पकडा.
ना ना ते पकडा, सावकाश कर भैया.
वर येईल बघ.
नाही येत नाही वर भैया, भिवू नको तू. चला भैया, तुम्ही आता आता झाला मोकळा, बाहेर चला.
पकडलाय, हातात धरलाय त्यानं.
हिम्मत बाहेर घे.
चला चला, बाहेर बाहेर.
बारीकच आहे बघा तिकडं.
साप आहे, खरंच नाग आहे. काय फडी काय
आमच्या घरात होता दोनदा नाही ना.
बाग खाली बस.
त्याच्या गळ्यात घालायचा पोराचा.
आणि मित्रांनो, याच्यातच न्यूरोटॉक्सिक विष येत आहे आणि थंडी असल्यामुळं हा साप उभाराच्या ठिकाणी जाऊन बसले.
नागच आहे.
चला भरणी एक आणता.
ही बरणी आहे का बघ ते एक.
ए, भरणी आहे काय?
हा
भरणी आण लवकर.
एवढं I I I.
हो ना.
व्हिडिओ कर ग.
हे त्यांनाच पाठवा सांगा सगळ्या, थांबा.
हे व्हिडिओ कर रे.
त्यांचं चॅनल आहे ना युट्यूबला?
मामा, ह्यांना हे पाठवतील की.
हाय की बाई,
त्यांच्या चॅनल दिसते सोडा सगळं.
तू कर की फुदरीच्या इथं
यांच्या चॅनलच दिसते युट्यूबवर, आता लगेच टाकतात.
नाही, आम्हाला दाखवा हो.
कर की तू ही टाक.
नाग आहे हा, विषारी ओळखता आला पाहिजे आपण साहेबांच्या घरात.
ती फडी फडी काढलेली मगाशी लय भारी दिसत होतं बरं का.
हा
मगाशी फडी काढलेली 10 आकडा.
हे बघा, दादा दादा हा.
10चा आकडा प्रत्येक सापावर असतोय, काही सापावर प्रॅक्टिकल नसतो.
हे ह्याच्यावर होतं का तू? हो.
हा, आहे बघा. हे बघा, ए धर धर लवकर.
धोका वाटला तर तो फन काढतोय ना.
टक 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 टक.
तो
ए,
ए लांब काय हात
बघा हात
ए.
फुदरीच्या.
त्याला कसं वाटतंय
जावा.
अरे इथे ये ना.
सांगतो तुम्हाला. आता हे हलाल, धोका वाटला, गारुडी फसवतेत ना.
व्हिडिओ व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
समजलं समजलं.
गारुडी कशी फसवतेत, पुंग्या हलवतेत आणि कोणताही साप हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित
हम्म. आहे का आकडा? आहे का सगळं? कर ना व्हिडिओ.
अरे इथे ह्या बाजूला ये, ह्या बाजूला.
होतो
तुला काय करत नाही आता.
आणि मानवी व्यवस्थेत आला आणि हा चावला तरी पण माणूस मरत नाही.
अरे.
उपचार त्याला मिळणे वेळेत, काही टेन्शन नाही. तो हलणाऱ्या गुडघ्याकडे, आता गॉगल इकडे माझा बघायला गॉगलकडे गेला हाय.
हम्म. होय होय.
हा हलणाऱ्या गोष्टीला साप केंद्रित होतो आणि जाणीवपूर्वक चावत नाही ना. आता बघा माझ्या पायात गेला, तो चावायला पाहिजे होता ना, नाही चावला. कळलं? आला लक्षात? बुटा पैसा आहे, तो चावला का जाणीवपूर्वक?
नो.
नाही. म्हणजे लोकांचे गैरसमज काय आहेत की साप हा चावतोय येऊन, म्हणजे येऊन चावत नाहीये हा.
हा.
धोका वाटला तर आता गॉगल हलतोय त्यामुळे त्याला धोका वाटतोय. भरणी आणले
हे आणखी लवकर बोलणार नाही पुरेल कधी
आणा हा पुरतं.
लय झालं.
हे फोटो काढते तुझ्यात.
मग व्हिडिओ काढला त्याला.
आणि साप पकडणं कला आहे हो, ही कलेनं साप पकडायला लागतोय.
तुम्ही आता काय करणार?
जंगलात सोडणार, त्याला टोपण द्या.
तो पण द्या.
तो पण दे. झाला आमच्या दादा, झालं 25 वर्ष साप झालं.
25 भर साप वाचवलं.
सुरुवातीला आमच्या घरात पहिल्यांदा आलेला नाग.
तुमच्या घरात आलता?
हो, तेव्हा तुमच्या पोरं.
ते ह्याच्या पोरांना नेऊन सोडला हो, ती शिरडूनच नाही का मांगाचं पोरग तो.
हा हा.
मावशे मला पकडायला.
आणि मित्रांनो तुला सर्वांचं अभिनंदन आहे.
त्याला जरा होल मारता का?
होल मारायला काय तर.
हे जरा मारतो काहीतरी दे ग.
आणि असा साप व्यवस्थित आला की जवळच्या सर्प मित्राला बोलवून त्याचे प्राण वाचवणे प्रत्येकाचं कर्तव्य.
होल पाडायला काय ते.
हा शेड्यूल वन मधला येतोय, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण आहे. काही भागात त्याला नादा नादा म्हणून ओळखतात आणि मित्रांनो काही भागात नाग नावाने ओळखतात.
अशील लाग आहे माहित आहे का?
इंग्लिशमध्ये त्याला इंडियन प्रॅक्टिकल कोबरा या नावाने ओळखतात. याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते. न्यूरोटॉक्सिक विष त्यानं बाईट केल्यावर दवाखान्यासाठी जायला कमीत कमी 3 तासाचा कालावधी माणसाजवळ असतोय.
जरा काप ही ती होल मारायला.
न भीता सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अँटी स्नेक व्हेनम नावाची लस आहे, ती लस घेतल्यानंतर माणसाला काहीही धोका होत नाही. शतशः यांचं सर्वांचं अभिनंदन करतो. त्यांनी हा मानवस्थित आलेला साप वाचवला. आणि साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.
हे घे. हा, भरणीला.
आणि या भैयाचं पण अभिनंदन, त्यानं सुरक्षितरित्या त्याच्यावर लक्ष ठेवल्याबद्दल.
त्याला लपवू नको. अहो एवढं मोठी फडी घालते चुलीत.
नेला का?
फिरवा असं म्हणजे होल पडतं. हा.
दोन मार होल दोन.
आणि आणि.